नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणात पोलिसांची मोठी कारवाई. फरार आरोपी निलेश चव्हाण याच्या नेपाळमधून आवळल्या मुसक्या. अजित पवार गोचिडासारखे अर्थ खात्याला चिकटले आहेत, मी बोललो तर अंगावर कपडे राहणार नाहीत, लक्ष्मण हाकेंचा हल्लाबोल. भाच्याने आत्याला दोन महिन्यांपासून साखळदंडात बांधून ठेवले. कोल्हापूर जिल्ह्यातील धक्कादायक घटना, पोलिसांनी केली महिलेची सुटका. आणि पहलगाम हल्ल्यातील पीडित कुटुंबियांना भेटले पंतप्रधान मोदी, मृताच्या पत्नीचे अश्रू पाहून झाले भावूक, वडिलांना म्हणाले ऑपरेशन सिंदूर अजून संपलेले नाही. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पाटोदा तालुक्यातील खडकवाडी ग्रामपंचायतीतील चार लाख छत्तीस हजार चारशे एक्क्याण्णव रुपये निधीचा अपहार आणि लाभार्थ्यांवर अन्यायाच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते श्री ज्ञानदेव लोंढे यांनी कालपासून पाटोदा पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम सोळा चौदा अ नुसार कारवाई करत सरपंच यांना अपात्र ठरवावा, वैयक्तिक शौचालय अनुदान पात्र लाभार्थ्यांना त्वरित द्यावे, नरेगा योजनेतील बोगस ठराव व बिल सादरीकरणाशिवाय झालेली कामे चौकशीअंती उजेडात आणावीत, प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना योजनेपासून वंचित ठेवल्याचा आरोप करत लोंढे यांनी वरील मागण्या लावून धरल्या आहेत. उपोषणस्थळी ग्रामस्थांची उपस्थिती झाली असून कारवाई न झाल्यास उपोषण मागे घेतले जाणार नाही असा निर्धार लोंढे यांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणी प्रशासन काय भूमिका घेते याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झालेल्या वामा लढाई सन्मानाची या चित्रपटात नायकाची अप्रतिम भूमिका साकारणारे अभिनेते डॉक्टर श्री महेश कुमार वनवे हे बीडच्या भगवान विद्यालयाचे माजी विद्यार्थी असून आज त्यांनी भगवान विद्यालयास सहकुटुंब भेट दिली असता शाळेच्या वतीने डॉक्टर महेश कुमार वनवे तसेच त्यांचे वडील श्री ज्ञानदेव वनवे, आई सौ चंद्रकला वनवे, सौ आकांक्षा वनवे, चिरंजीव अनंत वनवे यांचा सत्कार करण्यात आला. या सत्काराला संबोधित करताना डॉक्टर महेश कुमार यांनी आई वडील म्हणजे साक्षात पांडुरंग रुक्मिणीचा अवतार असून कचरवाडी या गावापासून कॅलिफोर्निया या परदेश दौऱ्यापर्यंत आईवडिलांचे अनमोल योगदान विशद करत अभिनयाचे बाळकडू हे विद्यालयातून कसे मिळाले हे आवर्जून सांगितले. शाळेचे ऋण अबाधित ठेवून कायद्याची पदवी ते चित्रपटसृष्टीपर्यंतचा प्रवास मनोगतातून व्यक्त केला. या प्रसंगी मुख्याध्यापक अंकुशराव आघाव सर, उपमुख्याध्यापक श्यामराव गर्जे सर, माजी प्राचार्य D G Tandale sir, Dole sir, Vitthal Sawashe, advocate Nitin Waghmare, Nitin Jaybhaye, Bahir sir यांच्यासह जाधव सर, वरिष्ठ लिपिक सूर्यभान मिसाळ, सुग्रीव घुगे, अनिल गिरी, संतोष समेळ, राहुल शेलार व प्रकाश राऊत यांची उपस्थिती होती. अभिनेते डॉक्टर महेश कुमार वनवे यांनी पुरुषी अहंकारी भूमिकेतील नायकाची भूमिका अप्रतिम अशी साकार केली आहे. पुरुषी अहंकाराच्या जाचातून छळ सोसणारी स्त्री प्रचलित रूढी परंपरा जुगारून स्वतःचा सन्मान जोपासण्यासाठी स्त्री सशक्तीकरणातून यावर मात करत आपले कुटुंब कसे सावरते हे या चित्रपटातून पाहण्यास मिळते. बीड तालुक्यातील आहेरवडगाव येथे माहिती अधिकार कार्यकर्त्याच्या लहान भावावर जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या हल्ल्यात सदर तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर बीड जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदर हल्ला हा कोणत्याही तत्कालिक कारणाने केलेला नसून पूर्वनियोजित कट रचून केलेली हिंसा आहे, असे माहिती अधिकार कार्यकर्त्याने सांगितले. ते गेल्या काही महिन्यांपासून ग्रामपंचायतीत माहिती अधिकाराअंतर्गत अर्ज करत असून या अर्जामुळे अनेक गैरव्यवहार उघड होण्याची भीती सरपंच आणि उपसरपंच यांना असल्यामुळेच त्यांच्या भावावर जीवघेणा हल्ला घडवून आणला. घटनेनंतर पीडित तरुणाच्या भावाने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली, मात्र त्यानंतर सरपंच, उपसरपंच व त्यांचे समर्थक हे पोलिसांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असून पीडित तरुणाच्या कुटुंबाला देखील मानसिक दबावाखाली ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे. ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचार उघड करू नये म्हणून ही संपूर्ण यंत्रणा माहिती अधिकार कार्यकर्त्याच्या कुटुंबाविरुद्ध राबवली जात असून आपल्या भ्रष्ट कारभारावर पडदा टाकण्याचा ते प्रयत्न करत आहेत, असे हल्ला झालेल्या तरुणाच्या भावाने सांगितले. केज तालुक्यातील मसाजोग शिवारातील अवादा कंपनीत दरोडा टाकणाऱ्या टोळीवर पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांनी मकोका अंतर्गत कारवाई करून दरोडेखोरांना चांगला दणका दिला आहे. दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री मसाजोग शिवारात असलेल्या अवादा कंपनीमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करणारे आकाश भास्कर जाधव व अभिजित दुनगाव या दोघांचे हातपाय बांधून कंपनीतील बारा लाख सत्याऐंशी हजार रुपयांचे केबल चोरून नेल्याप्रकरणी आकाश जाधव यांच्या फिर्यादीवरून केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा केज पोलीस व एल सी बी बीड यांनी तपास करून या गुन्ह्यातील आरोपी बबन सरदार शिंदे वय चाळीस वर्षे राहणार नांदूरघाट तालुका केज जिल्हा बीड, धनाजी रावजी काळे वय तेवीस वर्षे, मोहन हरी काळे वय तीस वर्षे, दोघेही राहणार लक्ष्मी पारधी वस्ती तेरखेडा तालुका वाशी जिल्हा धाराशिव, लालासाहेब सखाराम पवार वय सव्वीस वर्षे राहणार दसमेगाव तालुका वाशी जिल्हा धाराशिव यांना दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी अटक केली व त्यांची पी सी आर घेऊन तपास करत या गुन्ह्यातील इतर सहा आरोपी निष्पन्न करून त्यांचा तपास चालू केला. तपासादरम्यान आरोपीकडून चोरलेला एकूण नऊ लाख रुपयांचा माल जप्त करण्यात आला. सदर टोळीने आजपर्यंत संघटितरित्या बीड, धाराशिव जिल्ह्यातील केज, नेकनूर, ढोकी, वाशी पोलीस स्टेशन हद्दीत दरोडा टाकणे, जबरी चोरी, गंभीर दुखापत करणे यासारखे गंभीर स्वरूपाचे एकूण अकरा गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यापैकी नऊ गुन्ह्यांची दखल न्यायालयाने घेतली असून दोन गुन्हे पोलीस तपासावर आहेत. सर्व गुन्हे दहा वर्षाच्या आतील असून तीन वर्षापेक्षा जास्त शिक्षेस पात्र आहेत. त्यामुळे या प्रकरणी पोलीस अधीक्षकांच्या सूचनेवरून केज पोलीस ठाण्याचे पी आय वैभव पाटील यांनी अंबाजोगाईचे अप्पर पोलीस अधीक्षक व सहाय्यक पोलीस अधीक्षक केज यांच्या मार्गदर्शनाखाली सदर टोळीविरुद्ध मकोका कायद्याअंतर्गत प्रस्ताव तयार करून दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षकांना सादर केला. सदर प्रस्ताव दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षकांनी विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र यांना सादर केला. दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर श्री वीरेंद्र मिश्र यांनी सदर गुन्ह्यात मकोका कायद्याचे कलमांचा अंतर्भाव करण्याची परवानगी दिल्याने पोलीस अधीक्षक बीड यांनी सदर प्रकरणाचा पुढील तपास श्री कमलेश मीना सहाय्यक पोलीस अधीक्षक केज यांच्याकडे दिला असून मकोका कायद्याचे कलम समाविष्ट करण्याबाबत आदेशित केले आहे. या प्रकरणात चार आरोपी अटक असून सहा आरोपी अद्याप फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके, सहाय्यक पोलीस अधीक्षक केज कमलेश मीना, एल सी बीचे पी आय उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली P I Vaibhav Patil, P S I Umesh Nikam, police अंमलदार संतोष गीते, शिवाजी कागदे, सर्व पोलीस स्टेशन केज तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Abhimanyu Awtade, Nilesh Thakur, Bibhishan Chavan, L C B Beed यांनी केली. तसेच भविष्यातही अशाच प्रकारच्या कठोर कारवाई करण्याचे संकेत पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी दिले आहेत. त्यामुळे गुन्हेगारांमध्ये एकच खळबळ माजली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.